बीड मतदारसंघामध्ये बोगस मतदान आणि बूथ ताब्यात घेण्याचा प्रकार संपूर्ण राज्यामध्ये गाजला. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुधोळ यांनी त्याची चौकशी करून त्याचा अहवाल मुख्य निवडणूक अधिकारी, राज्य मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडे सोपवलेला आहे. मात्र मित्रांनो, या बाबतीमध्ये नवी अपडेट आहे. राज्य मुख्य निवडणूक अधिकारी जे आहेत चोखलिंगम, एस चोखलिंगम आहेत, त्यांनी बीडच्या बोगस मतदानासंदर्भामध्ये पुन्हा एकदा स्पष्टीकरण मागवलेलं आहे. त्यामुळं ज्या काही तक्रारी झाल्या त्याच्या तक्रारीच्या बाबतीमध्ये पुन्हा स्पष्टीकरण मागवल्यामुळं नेमकं या प्रकरणामध्ये काय होऊ शकतं या विषयावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. जे काही बूथ आहेत, ज्या बूथवर बोगस मतदान झाल्याच्या तक्रारी आहेत त्या ठिकाणी फेरमतदान होतं का किंवा घेतलं जाईल का या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया या ठिकाणी. मित्रांनो, beedloksabha मतदारसंघामध्ये जवळपास 70.92% मतदान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. मतदान झालं त्याच दिवशी मित्रांनो सोशल मीडियावरती बूथ ताब्यात घेऊन बोगस मतदान झाल्याबाबतचे काही व्हिडिओ व्हायरल झाले. जे व्हिडिओ व्हायरल झाले ते गंभीर स्वरूपाचे होते. महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी त्याच दिवशी म्हणजे 13 मेलाच जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दीपाताई मुधोळ यांच्याकडे तक्रार केली, राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा तक्रार केली आणि त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ यांच्याकडं चौकशी करून अहवाल मागवला. दीपा मुधोळ यांनी सुद्धा मित्रांनो चौकशी केली, जे काही सोशल मीडियावर व्हायरल होते व्हिडिओ, त्या व्हिडिओची चौकशी केली आणि त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाला अहवाल दिलेला आहे. आणि त्यांनी स्वतः पण सांगितलं की तसा काही प्रकार झालेला नाही, तशी तक्रार किंवा तशी नोंद संबंधित निवडणूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केलेली नाही, त्यामुळे त्यात तथ्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र मित्रांनो, यामध्ये नवीन अपडेट आहे की जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या अहवालानंतर राज्य निवडणूक आयोगानं जे राज्य निवडणूक अधिकारी आहेत चोखलिंगम, एस चोखलिंगम यांनी जिल्हाधिकारी, बीड जिल्हाधिकारी यांना संबंधित प्रकरणासंदर्भामध्ये स्पष्टीकरण मागवलेलं आहे आणि हे स्पष्टीकरण 2 दिवसामध्ये, 1 ते 2 दिवसामध्ये जर देण्यात आलं तर त्या संदर्भामध्ये अभ्यास केल्यानंतर याबाबतचा अहवाल केंद्रीय निवडणूक आयोगाला पाठवण्यात येणार आहे. मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या त्यांना अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्याकडून सुद्धा या बाबतीमध्ये चाचपणी करण्यात येणार आहे, तपासणी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर त्या अहवालाच्या नंतर केंद्रीय निवडणूक आयोग ठरवणार आहे की ज्या बाबतीमध्ये तक्रारी आहेत, ज्या बूथवरती आरोप झालेले आहेत बोगस मतदानाचे, त्या ठिकाणी फेर मतदान घ्यायचं की नाही घ्यायचं हे आता केंद्रीय निवडणूक आयोग ठरवणार आहे मित्रांनो. म्हणजेच जिल्हा निवडणूक अधिकारी, त्यानंतर राज्य निवडणूक अधिकारी, मुख्य निवडणूक अधिकारी यांच्यानंतर आता हा बीडच्या बोगस मतदानाचा चेंडू केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाणार आहे आणि मग ते ठरवणार आहेत की ज्या बूथच्या बाबतीमध्ये तक्रारी नोंदवल्या आहेत त्या ठिकाणी फेर मतदान घ्यायचं आहे की न घ्यायचं. मात्र सध्या तरी अशी एक चर्चा आहे, तर्कवितर्क लावण्यात येत आहेत की ज्या ज्या बाबतीमध्ये व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्यामध्ये इंजेगावचं बूथ असेल किंवा हळम के परळी तालुक्यातला हळमचं एक बूथ आहे, बबन गीतेंचा त्या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल झालेला आहे किंवा आणखी काही व्हिडिओ असतील तर त्या ठिकाणी मित्रांनो एक कर्मचाऱ्याची मोबाईलवरील रेकॉर्डिंग ऑडिओ क्लिप आहे व्हायरल झालेली. अशा बाबतीमध्ये मित्रांनो त्या ठिकाणी असा निर्णयसुद्धा घेतला जाऊ शकतो की त्या ठिकाणी फेरमतदान घेतलं जाऊ शकतं, अशीही चर्चा आहे. पण मित्रांनो हे सर्व 2 दिवसामध्ये होऊ शकतं, हे अशीही चर्चा आहे की 2 दिवसात सर्व प्रकारामध्ये निर्णय घेतला जाऊ शकतो, असं 2 दिवसामध्ये त्या बाबतीमध्ये कळून येईल. त्यामुळे वेगळा यामध्ये नेमकं वेगळा निर्णय लागतो का, जे जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांचा निर्णय आहे किंवा त्यांचं ते म्हणणं आहे त्यानुसारच निर्णय राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग घेतं हे आपल्या येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये कळणारच आहे. या व्हिडिओच्या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटलं, या विषयाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतंय याबद्दल आपल्याला अधिकृत काही माहिती असेल तर ते पण आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाका. पण कमेंट वेगळ्या करण्यापेक्षा सकारात्मक कमेंट करा, चुकीच्या कमेंट करू नका, कोणाचंही मन दुखवल अशा कमेंट करू नका, कारण विनाकारण अशा आपल्या चुकीच्या कमेंटमुळे दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा कमेंटपासून आपण स्वतःला कधी आवर घाला. आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावरती, तोपर्यंत धन्यवाद.